जय शिवराय मित्रांनो, राज्य मागासवर्ग आयोगाने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागासवर्ग अहवाल सादर केलेला आहे. या मागासवर्ग अहवालामध्ये मराठा आरक्षणाचं जे सव्वा दोन कोटी कुटुंबाचं सर्वेक्षण केलं होतं, या सर्वेक्षणाच्या माध्यमातून मराठा समाज मागास आहे का हे सर्वेक्षण केलेलं आहे आणि तो अहवाल आज मुख्यमंत्र्याकडे सादर केलेला आहे. त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशी मराठा आरक्षणाबद्दल नवनवीन माहिती आपल्याला देण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आता या मागासवर्ग अहवालाच्या जो सादर केलेला आहे यावरून मुख्यमंत्र्यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री म्हणाले की या मागासवर्ग अहवालावरून आम्ही त्यावर चर्चा करू. वीस तारखेला विधानसभेचं विशेष आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून चर्चा केल्यानंतर मराठा समाजाला एक वेगळं आरक्षण दिलं जाणार आहे. आता मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं सध्या उपोषण चालू आहे. ते कोणत्याही प्रकारचं औषध उपचारसुद्धा घेत नाहीत, पाणी पित नाहीत आणि त्यांचं आरक्षण हे मराठा समाजासाठी सगळ्या सोयऱ्यांना आणि सरसकट आरक्षण मिळावं अशीही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. आता मुख्यमंत्री आज काय म्हणालेत, तर मुख्यमंत्री म्हणालेत की मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे कोणत्या, तर ज्यांच्या kunbi nondi नाहीत अशा मराठा समाजाला हे वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न शासन करत आहे. आता पुढे अधिवेशनात काय होईल, त्यावर आर काय हरकती आल्यात ना हरकती आल्यात त्याबाबत चर्चा घडेल आणि नंतर जे काय आरक्षण मिळायचं तो पुढचा प्रश्न आहे मित्रांनो. पण आज ज्यांच्या kunbi nondi आढळलेल्या आहेत अशा सर्वांना जुन्या कायद्यानुसारच हे आरक्षण kunbi नोंदीतच मिळणार आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की जी kunbi nondi तपासणारी शिंदे समिती आहे या शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्यावी, कारण kunbi नोंदीचा हा जुना कायदा असल्यामुळे या सर्वांना kunbi नोंदीतून आरक्षण मिळावं मराठा समाजाला, ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. त्यामुळे शिंदे समितीला एक वर्षाची काय आणखी जास्त आरक्षण वाढ म्हणजे नोंदी शोधण्याचं वाढ मिळावी हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण पूर्णतः जर आरक्षण मिळवायचं असेल तर प्रत्येकाकडे kunbi नोंद असणं गरजेचं आहे. आता काय होणार मित्रांनो, एखाद्या वेळेस जर या राज्य मागासवर्ग अहवालाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं तर हे आरक्षण वेगळं राहणार आहे.
ते पन्नास टक्क्याच्या वर राहील आणि ते नंतर सुप्रीम कोर्ट कोर्टात टिकेल का नाही हाही पुन्हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आरक्षण मराठा समाजाला कुणबी नोंदीतच मिळणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या नाहीत तुम्ही कशा शोधायच्या, कोणत्या कार्यालयात, प्रत्येक कार्यालयात जाऊन शोधणं हे महत्त्वाचं आहे. कारण कुणबी नोंदीतलं हे आरक्षण एकदम टिकणारं आरक्षण आहे आणि मनोज जरांगे पाटलाची मागणी तीच आहे की मराठा समाजाला कुणबी नोंदीतच आरक्षण मिळालं पाहिजे. कारण मराठा म्हणून म्हणजे जे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आहे हे सुप्रीम कोर्टात टिकेल का नाही हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपली कुणबी नोंद शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता उद्याच्या वीस तारखेच्या अधिवेशनात यावर चर्चा घडणार आहे. त्यावर आता तुम्हाला माहिती आहे, विरोध करणारे मराठा समाजाला काही कमी नाहीत, ते विरोध करणारच आहेत. आता पुढं त्यामधून काय होईल, कारण आता जे सगळे सोयऱ्याची मसुदा काढला होता तर त्याबाबत काही मुख्यमंत्री बोललेले नाहीत. आता त्यावरून पुढं काय होतंय हेही पाहणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, एकच लक्षात घ्या की आपल्याला कुणबी नोंदी शोधणंच गरजेचं आहे आणि जे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मिळणार आहे मराठा म्हणून, तर हे फक्त सामाजिक मागासलेपण आहे, शैक्षणिक मागासलेपण आहे, आर्थिक मागासलेपण यामध्ये राहणार नाही. म्हणजे मराठा म्हणून ज्यांना आरक्षण मिळेल त्यांना शिष्यवृत्तीसुद्धा मिळेल का नाही याची शंका आहे, किंवा एखाद्या वेळेस त्यांना एखादा प्रवेश घ्यायचा असेल आणि त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये फी काय राहते आणि ती फी भरावी लागेल का नाही हाही प्रश्न आहे. कारण शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण आहे, आर्थिक मागासलेपण यामध्ये उल्लेख दिसत नाही आहे मित्रांनो. त्यामुळे कुणबी नोंदीतूनच आरक्षण मिळणं हे खूप मराठा समाजासाठी महत्त्वाचं आहे. कारण आज शिक्षण घेताना खूप फीस झालेल्या आहेत. कोणत्याही शैक्षणिक प्रवेशाच्या वेळेस आपल्याला भयानक फी भरावी लागते आणि ही फी मराठा समाज भरू शकत नाही, कारण मराठा समाज हा आर्थिकसुद्धा खूप मागासलेला आहे. म्हणून मित्रांनो, जेवढं आरक्षण मिळेल तेवढं कुणबी नोंदीतूनच मिळणं गरजेचं आहे. आता या अहवालावर पुढे काय आता वीस तारखेला अधिवेशनात चर्चा होईल, काय होईल त्याबाबत आणखी आपण चर्चा करूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण आणत जाऊ. चल थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.